गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आज आहे रविवार आणि रविवारची काय खरेदी केलं तुम्ही?
पापलेट
आमचे फोटो काढा फोटो.
पापलेट कुठेकडे या? आज आहे रविवार आणि रविवारी आम्ही काय आणलंय बाबू?
आणि आणि पापलेट त्याला आणि बोंबील आणली
बोंबील आणले आहेत आणि मार्केटमध्ये जाऊन आणि हे पापलेट आणलेले आहेत. तर बघा. आणि ध्रुविका,
आणि बोंबील आमच्या इथेच मिळाली.
ओ इथेच मिळाले. अच्छा, हे बघा, ही श्रावणातली मच्छी. योगिता, काय कितीला पडली ही मच्छी?
हे सगळे शंभरचे बोंबील.
बोंबील शंभरचे.
हा, आणि हे सगळे दोनशे रुपयाचे पापलेट.
आणि
हे असे मोठे, हे सहा आहेत.
किती आहेत ते? मोठी आहे साईज है ना
हो, हे काय मोठे आहेत हे बघा. आरूच्या हातात बघा.
आणि
दे आरू, दाबू
ध्रुवी?
हे बघा हे
नकोस.
ओ my God, आपल्या हाताच्या पंजा एवढे आहेत है ना?
हम्म.
आणि हा
मग ही स्वस्त मिळाली आपल्याला.
हो.
स्वस्त श्रावणात स्वस्त मी
हो, तुला कळतं का?
हात तुझं बघा, कपड्याला हात जा, ध्रुविका हात देते.
हात धुवून ये जा, हात धुवून ये जा. श्रावण स्वस्त मिळते. हिला कोणी सांगितलं का?
ते आपण बोलतो ना, श्रावणात आता मच्छी स्वस्त मिळते, तर ती हे करते.
हा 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 हा. तर हे बोंबील आहेत दोनशेचे आणि हे कितीचे? पापलेट दोनशेचे ना?
नाही, बोंबील शंभर रुपयाची आहे.
बोंबील शंभर रुपयाचे आणि पापलेट दोनशेचे, एकूण तीनशे रुपये झाले.
हीच मच्छी आता श्रावण संपल्यावरती ना पाचशे रुपये पुरणार नाहीत घ्यायला, कारण का शंभर रुपयाचे बोंबीलच सहा सात येतात.
मग तेच ना.
आणि मला पापलेट आणि बोंबील खूप आवडतं.
हां, तू बोंबील खाते म्हणून आम्ही आता ह्या श्रावणाची मजा घेतोय. आम्ही श्रावण पाळला नाही आहे, फक्त वाराला खात नाही, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार पण नाही.
शनिवार सोमवार पाळतो,
फक्त आमचा रविवार आणि आम्ही जास्त शुक्रवारीच खातो. सत्य आहे देविका?
आठवड्यातून दोनदा, शुक्रवार आणि रविवार मच्छी असते.
दोनदा. हां, आम्ही त्या दिवशी खातो.
पण ध्रुविका चे सगळे
शुगर
देविकाला आम्हाला द्यावं लागतं.
वार असतात.
तर त्यामुळे ही तुम्हाला मच्छी कशी वाटली, स्वस्त पडली की नाही आम्हाला? आणि आम्ही त्यासाठी आज हा ब पूर्ण घाट घातला आहे आज बोंबील आणि पापलेटचा. आता काय काय करणार मम्मा याचं?
आता टॅमॅटोचं सार करणार आहे, कारण का भाऊंचा उपवास असल्यामुळे मग ते आणखी सगळ्यांना होते टॅमॅटो सार.
व हां हां हां
आणि हे फ्राय करणार पाहिजे तर.
फ्रायच करायचे ना ही? याच्या हे याची आमटी बनवणार नाही आहे.
हां, कढी हवी असेल पापलेट कढी तर करते, खाणार असेल तर करते.
नको नको नको, काय गरज नाही. टोमॅटोच्या आमटीमध्ये बरं बरी वाटते, डाळीच्या आमटीबरोबर मासे ॲक्च्युली खरे वाटतात आणि चव लागते त्या टोमॅटोच्या आमटीबरोबर म्हणा की साध्या डाळीच्या आमटीबरोबर म्हणा, मज्जा येते.
हां
तर आता ही योगिता मच्छी साफ करते.
हा, अरू आता हात धुवून आला ना.
मच्छी साफ करून झाल्यावरती आपण भेटू, हो की नाही?
हो.
आणि बघा, आई आहे आणि ध्रुविका माझ्याकडे बसलेली आहे. आता मम्मीकडे होती, आता माझ्याकडे आलेली आहे. आणि आई काय वाचते, कुठला आहे फॉर्म तो?
लाभार्थ्यांचे पात्रतेचे निकष.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं मला एकाने माहिती दिली, तर मी त्याचा फॉर्म आणला आहे.
ज्येष्ठ.
तर आता त्याच्यात काय आपल्याला फायदा होतो काय बघायचं, ते वाचते आई फॉर्म, मी वाचला आहे.
आले.
तर तुम्ही पण भरला नसेल बघा, भरून घ्या.
हे बघा, बिग बॉस मध्ये आम्हाला अंकिता दीदी आवडते.
मुख्यमंत्री, एक मिनटं थांबा, बोलते. मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा फॉर्म आहे हा, मी आणला होता काल ऑफिसमधनं प्रिंटआउट काढून, तर तो वाचतोय. ह्याच्यामुळे जे वयस्कर माणसं होतं पंच्याहत्तर वर्ष, त्यांना फायदा होतो. हे बहुतेक लोकांना माहिती आहे. फेब्रुवारीमध्ये निघाला आणि मला आत्ता जाग आली. तर मी तो प्रयत्न करतोय की आईला काही याचा काही बेनिफिट होऊ शकतं का. तर आता त्याची फॉर्मची थोडी वाचन चालू आहे. आई वाचन करते. आई वाचलास तू?
ते.
वाचते आहे ना? अच्छा, तर चला थोड्या वेळाने भेटू. आता आम्ही बिग बॉस बघतो आहोत सगळे. आहे ना बाबू? बाबू लो लो बाबू.
आणि मला बिग बॉस आज मी मला भूक लागली आहे म्हणून बाबा मच्छी फ्राय करतोय.
आणि
ते
हे बघा, आता ध्रुविकाला लागली आहे भूक आणि त्यासाठी मी मच्छी फ्राय करतोय. आता बोंबील मी धुवून घेतोय, ते फ्राय करतोय. ध्रुविकाला भूक लागली म्हणून, कारण मम्मा अजून मच्छी साफ करते.
पाणी टाक, पत्ती टाक, अद्रक टाक, दूध टाक, खतम.
तर आता मी मच्छी ते फ्राय करून दाखवतो तुम्हाला.
त्यात प्रेम पण टाकायचं.
बंद कर बाबू.
प्रेम टाकायचं, माझं नाव घे.
आ, हे बघा, आता ध्रुविकाला आता मच्छी पाहिजे झाली, भूक लागली बाबूला आणि एक वाजून गेलाय. त्यामुळे आता मी बोंबील धुवून घेतो आणि मी फ्राय करून दाखवतो.
हा, एक नंबर. पहिले पाणी टाकलं, चायपत्ती कशी टाकणार पहिले?
कट कर, रेड बटन दाब.
बघा
रुसवा फुसवा.
सगळं बाळा.
बाबा असं हे करतोय.
सगळं.
कसं आहे मी व्यवस्थित कर. मग ह्याच्यावर आपण काय बनवतो?
बस काय
कसा काढायचा माझ्या बच्च्याचा रुसवा?
काय करताय बाबा सांगा सगळं.
कसा
हे बघ.
आता मी हे तांदळाचं पीठ घेतो.
काढायचा माझ्या बच्च्याचा रुसवा?
तांदळाचं पीठ ना ग?
कारण मी तिचं आहे.
हा
असं काय कोणीतरी मला सुचवा, कोणीतरी मला काहीतरी सुचवा, नाही तर मी आईला बिवायला म्हणून माझ्या बच्चा
आपल्याला माहिती नाही, आपण कधी किचनमध्ये नसतो, त्यामुळे आपल्याला माहिती नाही, विचारून घ्या आता बायकोला. आणि बघा, आता हे याच्यात थोडं मीठ मसाला लावून घेतला आहे, हळद टाकलेली आहे योग्य डायरेक्शन दिल्याप्रमाणे. आणि हा आता हे आता पीठ केलेलं आहे.
कसं काढायचा माझ्या बच्च्याचा रुसवा?
आता याच्यात तेल किती टाकायचं मॅडम?
ते ह्याच्यातलं होता, गॅस फास्ट करा.
पुढल्या ओळी तुझ्याकडं. काहीतरी मला कोणीतरी सुचवा.
गॅस फास्ट करा. तेल किती ओतायचं?
आणि बघा आता मम्मा
तेल नाही आहे याच्यात.
बघा तेल नाही आहे ह्याच्यातलं टाका.
तेल टाकते. बाबा बाबा तुम्ही थोडं टाकू नका,
ओके.
थोडस टाका. हा बाबा एवढं टाका, एवढं बाबा एवढं
डबा उघडा. हा झाकण उघडा.
ते लाडेल लाडाच आहे ना.
टाका,
हा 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 आहे काय बघा
हा
बच्चा कोणीतरी
तर. नाही.
एवढं टाका, इतकुसा इतकुसा टाका बाबा, एवढं टाका बाबा,
तेल संपलेलं आहे. तेल
माझ्या बच्च्याचा रुसवा
हा ओके.
एवढं टाका ते.
कोणीतरी मला सांगा सुचवा.
ते हाय ते तर
आता पुढे आणखी दोन ओळी कर.
बारीक करा गॅस.
बारीक सगळं होतो हे तेल.
कारण प्लीज मला कोणी नका फसवा.
हा ते होतं सगळं.
हा सगळंच होत आहे उद्या.
मला हा कोणी नको फसवा.
त्याला माहिती आहे.
प्लीज मला कोणी नका फसवा.
ध्रुविकाने कॅमेरा चालू केलाय काय माहिती नाही, चालू करतो.
केलाय
मग असं असं होईल.
केलाय ले
ले
कसा काढू मी माझ्या बच्च्याचा रुसवा?
अले ले.
ग बस.
कोणीतरी मला काहीतरी सुचवा.
आता तेल काढून दाखवलेलं आहे.
तुम्ही प्लीज मला नका फसवा, नाहीतर मी
कैची द्या कैची.
कैची द्या.
याच्यासाठी
ही कैची मम्मीला.
आता भेटलं.
आणि बाबांनी त्यांचा आवडती शर्ट घातलेला आहे.
संध्याकाळी सव्वा पाच वाजता.
भांड द्यायचे, भांड तेलाचं.
आम. <laughs>
हे तेलाचं द्या.
कुठल्या?
भांडू
अरे तिथे
तेल तेल ते बघा समोर आहे.
अरे देवा.
तिला फिट कर.
अरे स्टॉप कर. हा तर कर.
आता केलं बाबा, केलं बाबा आता.
केलं चालू नक्की.
हा अगं हा अगं तू फिट कर ना आणि त्याच्यावर एक झाकण टाकून कर आणि एक गोल आहे त्याला कसं कर आणि त्याला रिपेरिंग कर तुझ्या हाताला आहे त्याच्यात आणि समजा हे त्या फिट फिट कर.
इकडे बघून चालू केलं. आता हे पूर्ण ढवळून घेतोय. काय बोलतेस?
मस्त की सगळं मिश्रण केलं आहे. हे मी गेल्या दोन रविवारपासून करतोय,
लेकीला भूक लागते आणि मी कामावर असली की मग ते तोपर्यंत कधी पण एकदाच केलेलं, त्यानंतर आता नाही तर मी येऊन करते.
लेकीसाठी करावं लागतं. गेलं गेलं हातात घेतलेलं पण करते करते माझी बायको करते, पण ती दमते. आज तिला सुट्टी आहे सकाळी कामावर, म्हणून ती आज जरा आरामात आमचं चालू आहे.
अरे तिला फिट करतली, फिट नाही करतायत, फिट नाही करतायत.
बाबू बस ना एवढं
असं कर असं. आणि चमचा पण तसंच फिट कर.
होय चालू तिकडे बघू दे
अरे फोन असा फिरव, उलटा फिरव, माझ्याकडे कर, माझ्याकडे तसा फिरव, तुझा दाखव चेहरा, तू दाखव उलटा करून कॅमेरा.
अशी अशी किती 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 अशीच थांब अशीच थांब चालू आहे. फास्ट करू.
अगं तिथं फिट करणार तुला ते दाखवले ना, असं कर.
कोणाशी बोलते?
नाही होते.
आरू इकडे बघ, तुला बघताय सगळे.
कॅमेऱ्यावर बघतात तुला.
थांब करते असं
उलटा
कोणाशी बोलते?
झालं
कोणाशी?
तिथे.
मग नको, बंद कर, तू नको करू शकतो.
मध्ये कॅमेरा नको देऊ तुला,
नाही, मी बिग बॉस मध्ये
बिग बॉस बघ, हे तिकडे मोबाईल
दे तुला.
नाही.
इकडे तू घे जरा कॅमेरा आता पटकन हे करून दे तुला व्यवस्थित वाढणार एम बी. आता बुडवू ना याच्यात माशात
हा बाबा बोलवा. ऐक
तिथे टेकू नकोस, येशील दे, नाही जमत तर दे.
नाही जमतो.
ध्रुविका दे मम्माला. मम्माला आता जवळून दाखव इकडे.
हळू हात भाजू नका.
भाजला ना तर मला फूक मला सांगा.
अरे बंद कर, बंद कर, इकडे इकडे बंद करू इकडे.
महादू
हे जरा
यमी फ्रेश
करते ना तुझं काय.
पापलेट.
मी इकडे आता पीठ लावतोय, जास्त लावतोय कमी लावतोय ते माहीत नाही, पण चालू आहे.
ए ध्रुविका, त्याला हात लावू नको, तुला
तू नको ते
हा तेल आहे.
फक्त जे काम. हा हो दे, हो दे, हो दे, भाजी नाही ती तुटेल. सगळे टाका, खाली ठेवा, तो लायटर तिकडे ठेवा.
ह्याच्यात होतं काढणार कशात ते?
तुम्ही टाका फक्त.
हा पडशील ग. रे हिला इकडे असा उभं केलाय डेंजर आहे.
हे बघा, हे मी आता बोंबील तळत ठेवलेले आहे तिकडे. पीठ बरोबर लागलं का माहीत नाही. बघा मी लावून घेतलेलं आहे. आणि ध्रुविका आज कॅमेरामॅन बनलेली आहे आमची. ध्रुविका शूट करते आणि वगैरे इकडे मासे धुते सगळे. आणि आता हे बोंबील ध्रुविकाला पहिले भूक लागली म्हणून पटापट द्यायचं.
दादा ग्लास द्या ना.
हां, ध्रुविका आता बसली आहे मच्छी खायला, फिश खायला. ध्रुविकाचा पहिला मान असतो. ध्रुविकाला आता भूक लागली होती म्हणून ते आता मी तळलं. आणि पाऊस आला आहे इकडे. हे बघा असं पावसाळी वातावरण पूर्ण काळोख, ब्लॅकआउट ब्लॅकआउट झालेलं आहे. आणि ध्रुविका आता जेवते. ध्रुविका कशी आहे फिश? बाबांनी तळलेली कशी वाटली? मस्त वाटली. खा आता. आहे ध्रुविका खाते, नंतर मग आम्ही खाऊ. आता बाहेर पाऊस पडतो दाखवतो. आणि पुन्हा एकदा कालपासून शनिवारपासून पावसाने जोर धरलेला आहे मुंबईमध्ये. आणि हे बघा किती जोराचा पाऊस आलेला आहे.
मुंबईमध्ये आणि विरार.
विरारमध्ये पण आहे. विरारमध्ये भरपूर जोर आहे आणि ऑरेंज अलर्ट पण होता I think. हे बघा, हा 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 काय पाऊस पडतो, वा वा वा. मगाशी आम्ही पावसात गेलो होतो ना मच्छी आणायला. आणि पाऊस आलाय, मग इकडे नेटवर्क गेलेलं आहे टी व्हीचं. आणि जे आम्ही आता इकडे ध्रुविकाला माम दिले. ध्रुवे कसे आहे बरं लक्ष लाईट लावूया. आई मला म्हणाली होती लाईट लाव. आई अजून फॉर्म वाचण्यात <laughs> व्यस्त आहे. आणि आता हे ध्रुविका, आई तुला देऊ मच्छी? आई नको. तुझी तब्येत कशी आहे? बरी आहे. चला आता योगिताकडे जाऊ. हाय योगिता, झाले धुवून बिवून सगळे.
काय हो झालं.
आणि हे बघा मस्त मसाला लावून झालेला आहे योगिताचा. आणि योगिता आता मासे तळायला घेते आहे. पाऊस सुरू झालेला आहे, मस्त पडतोय बाहेर पाऊस.
लेकीची भूत बा भूक बाबांना बघायला, बाबांनी स्वतःच फ्राय करून लेकीला.
आणि गेल्या वेळी ती संधी थोडक्यात चुकली ती. योगिता कामाने यायला दु दीड वाजला होता. मी तळायला घेतले आणि मग जरा काही काम आलं त्यामुळे मी खाली गेलो.
काय होता रविवार, रविवार रविवारचं आधी काय होतं, मला उशीर होतो आणि मग म्हणजे उशीर म्हणजे काम होतं ते तर काय त्या जरा आरामात.
काम आहे आज फक्त तिला सुट्टी होती म्हणून जरा आज आरामात चालू आहे. संध्याकाळी तिला परत जायचं आहे कामाला.
Thank you त्या ताईंना सुट्टी आज दिली म्हणून.
आणि आता ही बघा मासे मस्त मीठ मसाला लावून झालेला आहे
हे बघा, हे बघा, हे बघा, असा कसा
पापलेटला. श्रावणा आहे तोपर्यंत खाऊन घ्या मासे खाणाऱ्यांनी. ज्यांचा श्रावण आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे, ज्यांचा श्रावण नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आणि आता खूप दिवसांनी बनवायला मिळाला. मध्ये आमच्या ध्रुविकाची तब्येत बरी नव्हती, एक आठवडा ध्रुविकाने हैराण केलं, आईला बरं नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ कमी येत होते आमचे.
आईना बरी नाही व्हिडिओ कर.
आणि त्यामुळे आता जरा व्हिडिओ करायचा हे केला, कारण यूट्यूबचा एक नियम आहे की व्हिडिओ एकदा तरी केला पाहिजे आठवड्यातून. आणि ध्रुविकाची मस्ती आहे. ध्रुविका जेवताना मस्ती नाही करायची, जेवायचं गप्पा. चला जेवून घ्या. चला आता तळताना बघूया.
हे बघा आता ह्याला मॅरिनेट करून झालेलं आहे सगळं. आता हे आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे, रवा पण घेऊ शकता पण रवा माझ्याकडे नाही आहे, विसरले आणायला. तर तांदळाच्या पिठात आपण असं घोळवायचं, ह्याला सगळं हळद मीठ मसाला लावून घेतलेला आहे. आणि आता असा सोडायचा.
बघू दे ना आई मला.
हे बघा, आपलं पापलेट फ्राय होत आहे. कसं वाटतोय?
त्यांनी तोंडातून दूर सोडल्यासारखं वाटलं ना.
पापलेटनी तोंडातून धूर काढल्यान.
हो,
हे बघा, पितोय पितोय. हे बघा, भुरभुर भुरभुर भुर करतोय. सगळे साईडच्या कडा आहेत ना, त्या कुरकुरीत चांगल्या
त्यासाठी ते असे चारी बाजूने भाजले जाते.
पटकन होतो. रवा असला तरी छान लाग. इथे आपल्या टॅमॅटो सार फोडणीला घातलंय, रस्सा
मस्त वाला टोमॅटो सार, मस्त मस्त.
नॉर्मल असं.
म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोघांनी खाऊ शकतात.
हा बघा कसं स्विमिंग पूलमध्ये अंग हे करतोय, पोहतोय. झुर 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 झुर. ए
हे कार्टून बघा मध्ये मध्ये.
ध्रुविका खाणार का पापलेट? देऊ तुझ्या प्लेटमध्ये.
तू फीस संपले.
तुझी ती फीस संपली का?
हे दोन पापलेट ठेवलेले आहेत तळते योगिता आणि आता मी ध्रुविकाला भरवायला चाललोय. आणि हे बघा इकडे टोमॅटोचं सार पण झालेलं आहे मस्तपैकी. तर चला योगिता, मी भरून घेऊ ध्रुविकाला.
हम्म चलो तुम आगे बढ़ो, हम आ रहे हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ओके, आमचं जेवण तयार झालेलं आहे. चपाती आहे, ही टोमॅटोची आमटी आहे आणि हे आहेत पापलेट आणि ही बोंबील आहेत.
मी दाखवते.
हे बघा बोंबील भाजून झालेले आहे, ही पापलेट आहे. आणि आज या सगळ्यांनी जेवायला आम्ही आता जेवतो आहोत. ते जेवण बघूया कसं झालेलं आहे. ध्रुविकाला भरवलेलं आहे आणि योगिता तिकडे समोर जेवते आहे.
मला नाही घेत.
आईला बाहेर बसवलेलं आहे.
या जेवायला.
आई बाहेर बसते टी व्ही बघत बघत. आईला टी व्ही बघत जेवायला आवडतं.
ध्रुविका बघा कुठे आहे.
तर आता ध्रुविका दाखव तुम्हाला.
ध्रुविका दाखवा.
ध्रुविका, हो ध्रुविका कशाला रुसली ग? ध्रुविका कशाला रुसली? ये इकडे इकडे ये, ये माझं बाबू, ये आजी दाखव आजी.
नाही बोलायला बोलत.
आ
काय झालं?
तुला काय बघाशी तू बोलली ना, काय खाते?
काय खाते तू?
कांदा खाते. आजी जेवते काय बघ जा.
हॅलो फ्रेंड, तर आजी कशी द्या याची काय आहे?
ए जेवते माम.
ही आहे बोंबील आणि हे आहे
हात लावायचं नाही. हे बोंबील दाखव, तू बघते, तू दाखव त्याच्यात.
हे बोंबील, हे बोंबील, हे पापलेट, हे पालशाची आमटी आणि भात, चपाती, हे भा हा भात आणि ही चपाती आणि हा कांदा.
हे बोंबील आणि हे पापलेट, हे माशाची आमटी, माशाची आमटी, हे भात, चपाती, कांदा, चपाती आणि कांदा.
हा बघा, हा हा मी सांगते हा.
हम्म. हम्म.
आणि हे काय कांदा.
कांदाच आहे. हं. येता का जेवायला? या जेवायला,
येता का जेवायला आमच्याकडे या.
या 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 जेवायला या.
आणि याची आजी, याची आजी हाय करा आजी, हाय हाय आजू.
हाय.
आजी आता तुम्ही माझा व्हिडिओ घ्या.
अच्छा कशा कालू, अच्छा अच्छा.
हा दिसतंय का बघा.
हॅलो ध्रुविका, तू जेवली का?
हा
कसं लाई दिसत आहे बघ कसं.
असं हे बघा, लेले मग थांबा.
नाही हे बघ रेड आहे इथे, दाबायचं ना.
हे बघा, हे असं हा असं घ्या.
हा का?
हा पाटी आहे, पाटी आहे.
आ
हा बस. आता कसं पकडायचं?
आ ए ध्रुवी, जेवली का तू?
हा हा आजी हे कुठे सार आहे?
मच्छीचं सार खाल्लं? मच्छीचं सार आहे नाही, टॉमॅटोचं सार, टॉमॅटोचं सार, टॉमॅटोचं सार आहे.
आजी मला ना कांदा खूप आवडतो.
हां, काढून टाकते जेवणातला, होय की नाही? असाच खायला आवडतो, पण जेवणात दिसला की कांदा घातलाय, कांदा घातलाय करते तू. टी व्ही बंद पडलाय, आता चालू होणार, आता चालू होणार. हवं चालू झाला. जा मम्माचं खात जा.
आधी थोडीशी मला
मस्त चांगले मासे मिळाले आहेत, व्यवस्थित आहे आणि चव पण छान आहे. थोडं आमटीमध्ये मीठ कमी आहे पण ठीक आहे, मासे सुंदर आहे.
गडबडीत उशीर झाला.
आज जर आपल्या उशीरच झाला, मागच्या आम्ही आपण साडेबाराला गेलो ना.
हम्म, उशीरच होता हल्ली दर रविवारी.
आणि जरा कसं आहे, आज जर सुट्टी मिळाली योग्यता, त्यामुळे आम्ही आरामात उठलो. नाश्ता काहीच नाही, जे काय घरावर तेच खाल्लं. तसंच ती आम्ही निघालो. इकडे चपात्या करून घेतलेल्या, फक्त आता मासे जाऊन आणायचे होते आणि भाजायचे. आता पापलेट आहे एक, तो संपता संपत नाही आहे, खातोय तर मस्त झालं.
कधीच खात.
Thank you Yogita.
Thank you, welcome. Hi Dhruvika.
काय करते ध्रुविकाची ते चालू आहे, खेळण्याचं चालू आहे.
रक्षाबंधनचं ताट चालू.
रक्षाबंधन झाली, आता गोकुळाष्टमी आली ग बाई,
दहीहंडी आली आता.
आता मी तिला.
पळाली.